महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र एसटी कृती समितीचा विजय असो. महाराष्ट्र एसटी कृती समितीचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सासवड येथे एस टी कामगारांचं धरणे आंदोलन, कर्मचाऱ्यांचं आजपासून काम बंद आंदोलन. पुरंदर तालुक्यातील सासवड आगारातील एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं सध्या धरणं आंदोलन करण्यात येते. शासनाने आम्हाला आमच्या मागण्या एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करू, त्यावर मार्ग काढू असं आश्वासन दिलं होतं. मात्र यानंतर देखील शासनाने आमच्या मागण्यांवर कोणतीही कारवाई केली नसल्याने आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करत असल्याचं सासवड येथील एस टी कामगारांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आज सासवड शहरातील एस टी वाहतूक ही पूर्णपणे बंद झालेली आहे. तालुक्यात जाणाऱ्या सर्वच बस ह्या बंद झालेल्या आहेत. एस टी कामगारांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं एस टी कामगार संघटनेच्या वतीने सांगण्यात येत आहे. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, सासवड.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र एसटी कृती समितीचा विजय असो. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. सासवड आगारामध्ये वाहक म्हणून काम करत आहे. खरं तर एस टी कामगारांच्या समस्या ह्या पहिल्यापासनं अगदी दोन हजार सोळापासनं कार्यान्वित झालेल्या आहेत की जो दोन हजार सोळाचा करार होता आमचा, तो करार रावते साहेबांच्या काळामध्ये ज्यावेळी दुसरा संप झाला त्या संपामध्ये त्यांनी आमच्यावरती लादला गेला. त्यामध्ये एक नॉर्मली दोन पॉईंट सत्तावन्न बेसिकला दोन पॉईंट सत्तावन्न गुणक वापरून तो सातत्याने धरती देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या अगोदर मुळातच एस टी कामगारांचे बेसिक हे कमी होते, त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये पगार वाढणं गरजेचं होतं त्या पगारामध्ये त्या प्रमाणामध्ये पगार वाढले नाहीत. त्यामध्ये खरं तर आमची मागणी अशी होती की आम्हाला त्या मूळ बेसिकमध्ये ग्रेड पे देण्यात यावा, परंतु रावते साहेबांनी त्यावेळी आमच्यावरती अगदी तो लादला आणि आमच्यावरती एक अन्यायकारक असा तो करार लादला. खरं तर त्या करारामध्ये करारामध्ये त्या त्यावेळेच्या आमच्या नेत्यांनी कुठल्याही प्रकारची सही केलेली नव्हती. तर त्यानंतर दोन हजार वीसचा करार आला, परंतु दोन हजार वीसच्या करारामध्ये सुद्धा एस टी एस टी कर्मचाऱ्यांची पुन्हा एकदा तीच फसवणूक केली की ज्यावेळी आम्ही संपामध्ये उतरलो, खरं तर संप करणं हे आमच्या आमच्या दृष्टीने अयोग्य वाटते. खरं तर या ठिकाणी संप करत असताना आम्हाला कुठलीही योग्य प्रकारची कुठल्याही प्रकारे आनंद होत नाही. परंतु खरं तर दोन हजार वीसच्या कराराच्या वेळी तसंच केलं की त्यावेळीची वाढ ती सुद्धा कुठलीही आमच्या नेत्यांना किंवा एस टी कामगारांना विश्वासात न घेता पाच तीन आणि अडीच अशा प्रकारे पाच चार आणि अडीच अशा प्रकारे एक मोघम वाढ दिली. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या कराराची कुठल्याही प्रकारची हालचाल होत नाही. खरं तर या सर्व प्रकारामध्ये एस टी का एस टी कर्मचाऱ्यांमध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे. खरं तर एस टी कर्मचाऱ्यांचे मुळातच बेसिक कमी झाल्यामुळे आणि योग्य प्रकारे पगार न वाढल्यामुळे आणि त्यामुळे एक असंतोष निर्माण होऊन खरं तर एस टी कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारची मेडिकल सुविधा नाही. खरं तर त्या मेडिकल सुविधेचं सांगितलं तर एक प्रकारे चुकीच्या पद्धतीने मेडिक्लेम दिला जातो की नॉर्मली द्यायचा म्हणून दिला जातो. खरं तर ते मेडिक्लेम आम्हाला मिळाला पाहिजे. खरं तर एक इंडोर आणि आउटडोअर की ज्या पद्धतीने एक आम्ही कॅशलेस मागणी केलेली आहे कॅशलेसची, ती खरं तर देण्यात यावी. खरं त्यांच्यासाठी आम्ही एक वर्षाची वर्षभराचा पास फ्री द्यावा यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. खरं तर या सगळ्या मागण्या करत असताना एस टी कर्मचाऱ्यांचे पगार हे मूळ राज्य राज्य कर्मचाऱ्यांच्या पगार एवढे झाले पाहिजेत हे खरं तर आमची मेन मागणी आहे. प्रत्येक वेळी शासन दरबारी जात असता शासन दरबारी दरबारी आम्हाला नेहमी न्याय मिळत नाही. खरं तर शासन नेहमी एक प्रकारची स समिती आमच्या कर्मचाऱ्यांच्या पगारावरती बसवते, परंतु ती समिती कुठल्याही निर्णयापर्यंत आजपर्यंत पोहोचली नाही. खरं तर दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीस अशा तीन प्रकारचे करार पेंडिंग असताना सुद्धा शासन कुठल्याही प्रकारची दखल दखल घेत नाही. खरं तर नऊ ऑगस्टला आम्ही नऊ ऑगस्टला दिलेली आम्ही धरणे आंदोलनाची नोटीस शासनाने अगदी सात तारखेला मिटिंग घेऊन सांगितलं की तुम्ही मिटिंग पुढे टाकला, आपण फायनल निर्णय घेऊ वीस तारखेपासून, परंतु तोपर्यंत कुठलीही कृती समितीबरोबर मिटिंग घेतलेली नाही आणि कृती समिती त्यामुळं आज या धरणे आंदोलनापर्यंत पोहोचण्याची वेळ आम्हा सर्व एस टी कर्मचाऱ्यांना आलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा कृती समितीचा कृती समितीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
आज सासवड आगारामध्ये कामगारांच्या वेतनवाढीसाठी उत्स्फूर्तपणे धरणं आंदोलन करण्यात येत आहे. प्रथमतः प्रवाशांची जी काही कुचंबना झालेली आहे, गैरसोय झालेली आहे, त्याबद्दल मी प्रवाशांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर आम्हाला हे धरणं आंदोलन करताना वेदना होत आहेत, कारण की प्रवाशांची आम्ही कुचंबना करत आहोत. नाईलाज आहे आमचा. वेळोवेळी शासनाने आमच्या प्रश्नाकडे दखल घेतली नाही. वेतनवाढीच्या प्रश्नावरती आम्हाला नुसतं आश्वासन दिलं, पण मिटिंग घेतल्या नाहीत आणि त्याची पूर्तता केली नाही, म्हणून आम्हाला आज हे म्हणजे धरणं आंदोलन करण्यास भाग पडत आहे. आम्ही नऊ तारखेला क्रांतिदिनी आंदोलन करणार होतो, पण मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी आमची सात तारखेला मिटिंग घेतली आणि आम्हाला आश्वासित केलं की आपण वीस तारखेला तुमचं वेतनवाढीचा प्रश्न मार्गी लावू.
आम्ही त्या नऊ तारखेचं क्रांती दिनाचं आंदोलन मागे घेतलं आणि वीस तारखेची वाट पाहिली. वीस तारखेला सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी वेळ दिला नाही. आज तीन तारीख आलेली आहे. तीन तारखेपर्यंत मुख्यमंत्री महोदयांनी किंवा त्यांच्या स्तरावरती कुठल्या प्रकारची वेतनवाढीच्या प्रश्नावरती हालचाल झाली नाही. न्यायालयात असतो आम्हाला कृती समितीच्या आदेशानुसार आम्ही आज धरणे आंदोलनात सर्व सर्व कामगार उत्स्फूर्तपणे सासवड आगारात सहभागी झालेले आहेत. शंभर टक्के आगारातले सभासद एस टी कामगार संघटनेचे शंभर टक्के सभासद आहेत. त्यामुळे पूर्णपणे सासवड आगाराचं वाहतूक व्यवस्था ठप्प झालेली आहे. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की कामगारांच्या वेतनवाढीच्या प्रश्नावरती आपण तातडीने मिटिंग घेऊन कामगारांचा प्रश्न मार्गी लावावा अशी आम आम कामगारांच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो. आणि लवकरात लवकर लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावल्यानंतर आम्ही प्रवाशांच्या सेवेमध्ये रुजू होऊ अशी सगळ्याच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. माझे सहकारी ज्यांनी उत्स्फूर्त भाग घेतला ते आमचे सहकारी रवींद्रजी गरुड असतील, गणेशजी भुजबळ असतील, नितीनजी ओंबळे असतील, दादासाहेब टिळेकर असतील, विकासजी काकडे असतील, आम्ही सगळे तरुण सहकारी या सगळ्या सहकाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये भाग घेतलेला आहे. कुणी अगदी आग्रह करायची काही गरज नाही. कामगारांचा वेतनाचा प्रश्न त्यांच्या मुळाबाळांचा प्रश्न आहे, उच्च राहणीमानाचा प्रश्न आहे. शासन सगळ्या योजना राबवत आहे, पण काम एस टी कामगारांच्या वेतनाच्या प्रश्नावर मात्र दुर्लक्ष करत आहे. शासनाने या प्रश्नाकडे लक्ष द्यावं.